ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नायलॉन मांजा वापरल्यास होणार कारवाई. मांजामुळे होऊ शकतो पशुपक्ष्यांची जीवितहानी. मकर संक्रांत निमित्ताने अनेकजण पतंग उडवण्याचा आनंद लुटत असतात. अशावेळी पतंग उडवण्यास नायलॉन मांजाचा वापर केल्याने पशुपक्ष्यांसह व्यक्तींची एखाद्या वेळी जीवितहानी होऊ शकते. अशी घटना घडू नये यासाठी कोणीही नायलॉन मांजा वापर करू नये. कोठेही नायलॉन मांजा वापर केल्याचे आढळून आल्यास संबंधितावर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी दिला आहे. जानेवारी महिन्यात मकर संक्रांत आहे. त्यानिमित्ताने आतापासूनच अनेकजण पतंग उडविण्याचा आनंद लुटत आहेत. त्यानिमित्ताने बाजारपेठेत पतंगासह मांजा देखील उपलब्ध झाला आहे. काही विक्रेते नायलॉन मांजा विक्रीसाठी उपलब्ध करीत असल्याने त्यांच्यावर यापूर्वी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. नायलॉन मांजामुळे पशुपक्ष्यासह मानवाच्या जीवित्वास विजा पोहोचली जाते. तसेच हा मांजा विघटन होण्याजोगा नसल्याने त्याचे पर्यावरणावर दुष्परिणाम होतात. हा मांजा विजेच्या तारावर चिटकून एकमेकास झालेल्या घर्षणामुळे विद्युत उपकरणांनाही बाधा पोहोचते. परिणामी अपघात होऊन मानवी जीवित्वास व वन्यजीवाची हानी होऊन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी कलम शून्य पाच अन्वये नायलॉन मांजा वापरण्यास प्रतिबंध आदेश महाराष्ट्र शासनाने दिले आहेत. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली. नायलॉन मांजा वापरल्यास होणार कारवाई. मांजामुळे होऊ शकतो पशुपक्ष्यांची जीवितहानी. मकर संक्रांत निमित्ताने अनेकजण पतंग उडवण्याचा आनंद लुटत असतात. अशावेळी पतंग उडवण्यास नायलॉन मांजाचा वापर केल्याने पशुपक्ष्यांसह व्यक्तींची एखाद्या वेळी जीवितहानी होऊ शकते. अशी घटना घडू नये यासाठी कोणीही नायलॉन मांजा वापर करू नये. कोठेही नायलॉन मांजा वापर केल्याचे आढळून आल्यास संबंधितावर कठोर कारवाई.